Satara news, निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
26 जानेवारी रोजी कोरेगाव तालुक्यातील गावात विद्यमान आमदार यांच्या पत्नी सौ प्रियाताई maheshshinde यांनी राष्ट्रीय ध्वजाला दुय्यम स्थान दिले आणि प्रथम भगव्या ध्वजाचे ध्वजारोहण केले. याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले, 2 वेळा आत्मदहनाचा इशारा दिला, 5 दिवस आमरण उपोषण केले तरी देखील दुर्लक्ष करण्यात आले. त्यांच्यासोबत शासनाचे काही लागेबांधे आहेत का, अशी प्रतिक्रिया भीमसैनिक संदीप जाधव यांनी दरम्यान आज जिल्हाधिकारी कार्यालयात चक्क आपल्या मोटरसायकलीला खुर्ची बांधून खुर्चीला निषेध करण्यासाठी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात मोटरसायकल घालत आपले निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले. तसेच जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असणाऱ्या तिरंग्यासमोर उभा राहून राष्ट्रगीत गायन करून भीमसैनिक संदीप जाधव यांनी निषेध केला.
भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नागे गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की जय, वंदे मातरम. आकाशात फडफडणाऱ्या तिरंगी झेंड्याचा विजय असो. पत्रकार महोदयांना विनंती आहे, मी माझी बाईट पुढे देतो. चला.
हे खुर्चीचं जे आंदोलन केलंय, राष्ट्रध्वजाच्या इथं राष्ट्रगीत तुम्ही गायन केलं, नक्की काय संदर्भात हे आंदोलन केलंय आणि काय नक्की मागणी आहे तुमची?
निश्चित स्वरूपात गेल्या 26 जानेवारीला आमच्या तांदूळवाडी या गावात आमच्या विद्यमान आमदार यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई maheshshinde यांनी राष्ट्रीय ध्वजाला दुय्यम स्थान देत भगव्या ध्वजाचं ध्वजारोहण केलं. या ध्वजारोहणास मी विरोध करत असताना देखील हेतुपुरस्सर हे ध्वजारोहण झालं. त्यांना याची पूर्वकल्पना देखील दिली होती की आपल्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल होईल, पण तरी
राष्ट्रध्वजाचं पहिलं ध्वजारोहण करा अशी मागणी होती.
आणि मागणी केली होती मी, तर त्या मागणीला सुद्धा त्यांनी धुडकावून लावून प्रथम राष्ट्रध्वजाच्या ऐवजी भगव्याचं ध्वजारोहण केलं. याच्या निषेधार्थ मी जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले, 2 वेळा आत्मदहनाचा इशारा दिला, आमरण उपोषण केलं 5 दिवस, तरी देखील या प्रशासनाचे लागेबांधे आहेत की काय आहे हे शोधून काढण्यासाठी ह्या खुर्चीच्या निषेधार्थ मी आजपासून हे धरणे आंदोलन करतोय. जोवरपर्यंत मला न्याय मिळत नाही, जरी मला पोलिसांनी अटक केली, मी आज सगळ्यांना विनंती करून सांगतोय की मी धरणे आंदोलन करतोय. मी कोणत्याही प्रकारचं असहकार प्रशासनाला केलं नाही, करण्याची माझी इच्छा नाही.
किंवा कुठला अडथळा नाही.
हां, किंवा प्रशासनास कुणा अधिकाऱ्याला सुद्धा अडचण यावी अशी माझी भूमिका नाही. फक्त माझ्या रास्त मुद्द्यांना आपण न्याय द्यावा. माझे प्रमुख 3 मुद्दे आहेत. maheshshinde यांच्या सुविद्य पत्नी प्रियाताई maheshshinde यांनी राष्ट्रध्वजाचा केलेला अवमान यासाठी त्यांनी 140 कोटी जनतेची माफी मागावी. दुसरा विषय आहे आमचे दलित बांधव सूरज शिलवंत, म्हसवडच्या पलीकडचं एक गाव आहे आमचं गोंदवले खुर्द म्हणून, तेथील कार्यकर्त्याने खाजगी सावकारीस कंटाळून आत्महत्या केलेली आहे. त्याचा तपास योग्य दिशेने होत नाहीये. इतकी आंदोलनं झाली तरी देखील त्या कुटुंबियांना न्याय मिळेलच असं शाश्वत नाहीये. तर त्या संदर्भात हा एक विषय आहे. आणि त्याचप्रमाणे तांदूळवाडीतील अनधिकृत कनेक्शन आणि विनापरवाना बांधण्यात आलेलं गतिरोधक यासाठी मी आंदोलन केलेलं आहे. तर मला नुसती पाचव्या दिवशी पत्र दिलं ग्रामपंचायत तांदूळवाडी यांनी की आपण आपलं आंदोलन मागं घ्या, मी आपल्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करतो. फक्त हुलकावणी दाखवली, पत्र दिलेलं आहे, ते पत्र सुद्धा माझ्याकडे आहे. परंतु अनधिकृत नळ कनेक्शन जैसे थे 2च कनेक्शन कट केलेले आहेत, 2 अजून बाकी आहेत. मग स्वतःचे लागेबांधे किंवा स्वतःचे राजकीय हितसंबंध जोपासण्यासाठी जर प्रशासन खुर्चीचा गैरवापर करत असेल तर अशा या प्रशासनाच्या निषेधार्थ मी निश्चित स्वरूपात आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता, शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा कार्यकर्ता म्हणून संविधानिक मार्गाने हे आंदोलन करत आहे. कृपया प्रशासनाला माझी विनंती आहे की मला आता तरी न्याय द्या.
पण आता तुम्ही आंदोलन करत होता तेव्हा प्रशासन सांगतंय की तुमच्याकडे आंदोलनाचा परवानगी नाहीये, पत्र दिलं नाही.
प्रशासनाने मीडियासमोर धूळफेक केलेली आहे. मी पहिल्यांदा रितसर इथं कोणताही बॅनरबाजी न करता आता मी माझ्या वाहनालाच खुर्ची बांधून आणले. मग मी गरीब कुटुंबातील माणूस आहे, मी परवानगी घ्यायला उभारे साहेबांकडे परवानगीचं पत्र देऊन आलो, निवेदन दिलेलं आहे त्यांना की मी आजपासून धरणे आंदोलन करतोय बेमुदत, जोपर्यंत माझ्या 3 रास्त मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी धरणे आंदोलन करणार आहे. तर त्या अनुषंगाने प्रशासन जे काही कारवाई करेल मी.
तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.